ambitions a scheme to support each year Over the, next years, the development of 100 weekly hearts or street, street vendors. Food hai, huts in in select select vikri Stamp duty. We will encourage states which continue to charge. काही शहरांमध्ये शंभर हब्स तयार केले जातील स्ट्रीट फूड हब्स किंवा ज्यांना त्यांना त्यांची दुकानं थाटायची स्ट्रीट वेंडर्सला त्यांच्यासाठी ही स्कीम असेल ही योजना असेल दिस रिफॉर्म विल बी मेड एन एसेन्शियल कॉम्पोनेंट ऑफ अर्बन डेव्हलपमेंट स्कीम्स प्रायोरिटी सिक्स एनर्जी सिक्युरिटी महिलांनी जर एखादी प्रॉपर्टी विकत घेतली असेल तर त्यांना अधिकचा आर्थिक लाभ व्हावा या दृष्टीने योजना राबवली जाईल मोर रिसोर्स एफिशियंट इकॉनॉमिक ग्रोथ अलॉंग विथ एनर्जी सिक्युरिटी आता ऊर्जा क्षेत्र अवेलेबिलिटी ऍक्सेसिबिलिटी अँड अफोर्डेबिलिटी वी विल ब्रिंग आउट अ पॉलिसी आम्हाला आर्थिक विकास करायचा आहे माझ्या सस्टेनेबल असावी पर्यावरणाचा योजना सांगितल्या सूर्य घर मुफ्त बिजली योजना पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना इन लाईन विथ अनाऊन्समेंट इन द इंटरिम बजेट इन लाईन विथ अनाऊन्समेंट इन बजेट पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना जाहीर केली जाते पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना अंतरिम बजेट मध्ये आम्ही जी घोषणा केली होती टू एनेबल वन क्रोर हाऊस होल्ड फ्री या योजनेच्या माध्यमातून गच्चीवर सोनल सोलार पॅनल लावण्याला आर्थिक सहाय्य दिलं जाणार रेस्पॉन्स विथ मोर वन पॉईंट टू एट क्रो रजिस्ट्रेशन यांना तीनशे युनिट इलेक्ट्रिसिटी मोफत दिली जाणारे पंप स्टोरेज पॉलिसी याला आम्हाला मिळाला या योजने आणि मोठ्या प्रमाणात या योजनेसाठी रजिस्ट्रेशन स्टोरेज अँड फॅसिलिटेटिंग स्मूथिंग पंप स्टोरेज पॉलिसी ऑफ द ग्रोईंग शेअर ऑफ रिन्युएबल एनर्जी विथ इट्स वेरिएबल अँड इंटरमिटियंट नेचर इन द ओवरऑल एनर्जी मिक्स रिसर्च एंड डेवलपमेंट ऑफ स्मॉल एंड मॉड्युलर न्यूक्लि ऑल्टरनेटिव एनर्जी ऊर्जे हैम कर प्रोत्साहन दार्ट ऑफ द एनर्जी मिक्स फॉर विकसित भारत टुवर्ड्स द न्यूक्लि एनर्जी सुधा अणु ऊर्जा खूब महत्व की है फॉर वन आणि भारतासाठी या ऊर्जेची आवश्यकता रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑफ भारत स्मॉल मॉड्युलर रिॲक्ट अँड थ्री रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑफे मोठे न्यूक्लिअर रिॲक्टर सेटअप आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकार प्रायव्हेट कंपन्यांबरोबर कोलॅबोरेशन करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून छोट्या आणि मध्यम आकाराचे न्यूक्लिअर रिॲक्टर्स अडव्हान्स स्थापित केले जाणार आहेत अडव्हान्स अल्ट्रा सुपर क्रिटिकल थर्मल पॉवर प्लांट्स ज्या सेक्टरला अशा पद्धतीने न्यूक्लिअर रिॲक्टर्स स्थापित करायचे असतील त्यांना केंद्र सरकारकडनं आर्थिक सहाय्य दिलं जाईल थर्मल पॉवर प्लांट्स थर्मल फ्लॉवर प्लांट हॅज बिन कंप्लीटेड जॉईंट वेंचर बिट्वीन एनटीपीसी अँड बी एचईएल थर्मल पॉवर प्लांटची निर्मिती करायची आहे मात्र येत्या कालावधीमध्ये जे थर्मल पॉवर प्लांट त्यांची निर्मिती होईल पूर्णपणे भारतीय बनावटीचे असणारे आणि भारतात निर्माण झालेल्या संसाधनांमधूनच त्याची निर्मिती होणार सपोर्ट मुव्हिंग फॉरवर्ड डेव्हलपमेंट ऑफ इंडिजिनस कॅपॅसिटी फॉर द प्रोडक्शन ऑफ हायग्रेड स्टील अडव्हान्स मेकनॉलॉजी मेटेरियल्स फॉर दीज प्लांट्स विल रिसल्ट इन या सगळ्यासाठी जर अशा पद्धतीने भारतीय बनावटीने आपण हे पॉवर प्लांट निर्माण करणार असू तर